नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काल आपण पाहिलं होतं की या ठिकाणी ही जी तूर आहे ती संपूर्ण पाण्याखाली गेलेली होती. सीना नदीला जो महापूर आला होता आणि त्या महापुरामध्ये ही तूर अडकली होती. या तुरीत जो उडीद काढून ठेवलेला होता त्या उडदाची सध्या ही अवस्था झालेली आहे. आपण पाहू शकतो, म्हणजे ज्यावेळेस हे पाणी कमी झालं त्या पाणी कमी झाल्यानंतर हे नुकसान समोर येऊ लागलेलं आहे. हे संपूर्ण काढून ठेवलेलं जी उडीद होता, मूग होता, त्या मुगाची ही अशी अवस्था झालेली आहे. यामध्ये सध्या बघूयात आपण शेंगा काढून पूर्ण वल्या झालेल्या आहेत ह्या शेंगा. ह्या बघा, काहीच राहिलेलं नाही आहे त्याच्यात, पूर्ण काळं पडले, कुचल्यावानी झाले. ही सगळी अवस्था अशी झालेली आहे शेतकऱ्यांची. या तुरीतसुद्धा आता जर पाहिलं तर एवढा चिखल आहे हा, आणि जोपर्यंत ह्या पाण्याचा पूर्ण निचरा होत नाही तोपर्यंत ही तूर येईल का नाही अशी शक्यता आहे, कारण सर्व गाळ या शेतात झालेला आहे, त्याच्यामुळं हे प्रचंड नुकसान आहे. ही जी आपण पाहू शकतो की ही जी काढून ठेवलेलं उडीद होता, मूग होता, त्याची ही अशी अवस्था झालेली आहे आणि एक वाहून देखील गेलेला आहे. ह्या तुरीच्या या लेवलपर्यंत इथं पाणी होतं, कमी जास्त प्रमाणात हे पाणी सर्व भागात होतं. पूर्ण गाळ या शेतामध्ये झालेला आहे आणि त्यानंतर हे ही शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं. त्वरित ह्याचे पंचनामे करण्याची गरज आहे. फक्त पंचनामे नाही तर ही मदत लवकर देणं आवश्यक आहे. आपण आणखी पाहूयात पुढं काय काय परिस्थिती झालेली आहे. आपण जे पाहिलं ना, तो जे ऊसाचा कोपरा आहे त्या ऊसाच्या कोपऱ्यापर्यंत पाणी होतं आणि तिथून आता मी खाली जाणार आहे या बाजूला, की म्हणजे खाली सीना नदी आहे. साधारणतः न नदीपात्रापासून पाचशे ते सहाशे फुटाच्या लांब एवढं पाणी नदीपात्र सोडून वरती आलेलं होतं, त्यामुळे हे नुकसान झालेलं आहे. पाहूयात पुढे आणखी काय आहे ते. हे संपूर्ण क्षेत्र पाण्याखाली गेलेलं होतं. काय अवस्था झाली हे आपण पाहू शकतो. प्रचंड असं हे नुकसान आहे. शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे. हे संपूर्ण तूर जी आहे ती तूर पाण्याखाली गेलेली होती आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या तुरीवर सध्या गाळ आलेला आहे. आता जरी ती उभं राहिलेली दिसत असली तरीसुद्धा सुरुवातीला जे तुरीवरती तेज होतं ते तेज सध्या दिसत नाही आणि खाली देखील ही अशी अवस्था आहे. नदीत अजूनही पाणी आहे आणि त्या पाण्यामुळं खाली जाता येत नाही कारण गाळ आहे आणि ह्याच्यात काटेसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे खाली जाता येत नाही. आपण पाहू शकतो की खाली विद्युत मोटारी, पंप, पाईप हे सगळं वाहून गेल्याचं दिसत आहे. त्या ठिकाणी दिसत नाही त्याच्यावरती गाळ आला आहे की काय हे पाहू लागणार आहे. मात्र प्रचंड असं हे नुकसान आहे. हे बाजूचं आपण पाहतोय की कितीही नुकसान होतं. हे संपूर्ण भाग पाण्याखाली होता. जे आणि पलीकडली जी बाजू आहे ती आहे बाळेवाडीची. बाळेवाडीत देखील ऊसाचं मोठं नुकसान झालेलं दिसतंय. संपूर्ण ऊस खाली झोपलेला दिसतोय. हे असं नुकसान आहे आणि ह्याचं त्वरित पंचनामा करण्याची गरज आहे. याकडं सरकारने त्वरित लक्ष द्यावं आणि त्वरित भरपाई कशी देता येईल हे पाहावं. हे असं नुकसान आहे. हे मूग आहे, मुगाचं हे नुकसान आहे. तूर आणि मूग याचं नुकसान आहे. अनेक शेतकरी तूर आणि मूग एकत्रित पेरणी करतात. हे तूर आणि मूग असं हे नुकसान आहे. काहीच राहिलेलं नाही आहे त्याला.